रावळगाव ते तळवाडे या मार्गावरचे रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होते. अखेर 3 महिन्यांपूर्वी या रस्त्याचे काम पूर्ण झाले असले तरी ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे स्पष्टपणे समोर आले आहे. संबंधित ठेकेदाराने रस्त्याच्या बांधकामात हलगर्जीपणा दाखवला असून अवघ्या 3 महिन्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. या खड्ड्यांमुळे स्थानिक नागरिक आणि वाहनचालक हैराण झाले असून अपघातांची शक्यता वाढली आहे. या सगळ्या प्रकारामुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी तुषार कुवर, तळवाडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.